शिरपूर येथे सुरू असलेली प्रदीप मिश्रा यांची शिवमहापुराण कथा सुरळीतपणे सुरू आहे. परंतु यामुळे शिरपूरकर व शिरपुरातील काही कॉलनीमध्ये पोलीस प्रशासनाने डायरेक्ट रस्ते बंद करून पोलिसांतर्फे नियोजनाचा अभाव झाल्याचे दिसत असून त्यातही काही पोलीस कर्मचारी स्थानिक आणि रहिवाशांना व बाहेर ड्युटीला जाणाऱ्या कर्मचाऱ्यांना जाऊ देत असून त्यातील काही पोलीस कर्मचारी पोलीस प्रशासनाचा चुकीचा वापर करून स्थानिक नागरिकांना नाहक त्रास देत असल्याचे दिसून येते. तसेच येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांसोबत दादागिरीची भाषा करत असल्याचे दिसून आले आहे. त्यामुळे नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. शिरपूर सुवर्ण नगरी दिनांक एक डिसेंबर ते सात डिसेंबरपर्यंत शिवमहापुराण कथेचे आयोजन शिरपूर करवंद रस्त्यालगत असलेल्या जागेवर करण्यात आले आहे. या प्रसंगी स्थानिक व ड्युटीसाठी जाणाऱ्या कर्मचाऱ्यांना पोलीस प्रशासनातील काही पोलीस कर्मचारी दादागिरीची भाषा करून लोकांना नाहक त्रास देण्याचं काम करत आहेत. यामुळे पोलीस प्रशासनाविषयी लोकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून अशा दादागिरी करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. शिरपूर करवंद रस्त्यावर शिवमहापुराण कथा सुरू असल्याने या ठिकाणी भाविकांची वर्दळ मोठ्या प्रमाणावर आहे. म्हणून शिरपूर ते करवंद जाण्यासाठी पर्यायी मार्ग प्रशासनाने उपलब्ध करून दिला असून या मार्गावर देखील जेसीबीच्या साहाय्याने हेतू पुरस्कर मोठमोठे खड्डे करण्यात आले आहेत. यामुळे या ठिकाणी देखील नागरिकांना मोटारसायकल किंवा पायी जाण्यास देखील मोठ्या प्रमाणावर तारेवरची कसरत करावी लागत आहे. अशा प्रकारचे खड्डे केल्यामुळे काही नागरिकांच्या मोटारसायकल या खड्ड्यात पडल्या तर काही जखमी देखील झाले. तर त्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या ओळखीचे किंवा जवळच्या लोकांना ते बिनधास्तपणे कथे ठिकाणी मोटारसायकल गाडी सोडून देत असल्याचे दिसून येत आहे. अशा भेदभाव करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कथेच्या बंदोबस्तातून काढून दुसरीकडे बंदोबस्त लावण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक अजय भरसट, शिरपूर.